मीच नाही तर हे सर्व तुम्ही श्रोते मायबाप एक वेळेस काय करा, या ठिकाणी असणारे आमचे मिसाळ महाराज आणि मसुराम दादा यांच्यासाठी यावर टाळ्या वाजवा. आता हे झालं त्यांचं स्वागत, बरोबर आहे का? माझ्यापेक्षा सुज्ञ आहेत आमचे गुरुवर्य असणारे गुरुबंधू. एखादं कार्य जर धरलं का, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, बरोबर आहे का? आणि एकदा शिरायचं नाही, शिरलं तर मग कडेला निघाल्याशिवाय मागं सरायचं नाही, असा त्याचा नियम आहे. त्याला नियम आहे, नित्य नियमन आणि ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळ. नियमाला फार महत्व असतं या, या क्षेत्रामध्ये. मग कसं हे चाललेलं नियमानं आणि त्यांच्यामुळे ऐकायला मिळालेलं असणार, म्हणून मी पण त्यांना असणार या ठिकाणी धन्यवाद देतो की रामकथा इकडे आणून घातली. आमचे रामराजे महाराज म्हणतात, बाबा इथे येणारे तुम्ही सर्व बाळूमामा भक्त आहेत, तुम्हाला आरती पाहिजे असती, महाप्रसाद पाहिजे असतो, आपले दोन शब्द महाराजाला सांगायचे असतात. तर हे उद्या मधल्या वेळेमध्ये आपलं आम्ही येतात. मी काय एवढा ज्ञानवान नाही, एवढा काय असणार त्या ठिकाणी माझा अधिकार नाही, परंतु या ठिकाणी सकळाशी येते आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नावे, खटनटे यावे शुद्ध होऊन जाऊन, म्हणून असणार हा धर्म मंडप आहे या ठिकाणी. म्हणून प्रत्येकाला आल्याच्या नंतर सेवाभाव असला पाहिजे. सेवा हा प्रथम दारवंटा आहे. या ठिकाणी बिभीषणजीनं मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीला शरणागती पत्करली, पण कशी पत्करली? अनन्य भावानं, सर्वस्वपणानं, धर्म अर्थ जी काही सर्व असणारं कार्य असतं का त्या भक्ताचं, ते सर्व असणारं भगवंताच्या चरणावरती अर्पण करावं लागतं, मागं काही ठेवून चालत नाही. भक्ती केली तर सर्वस्वपणानं, अनन्य म्हणजे पुन्हा काही शिल्लक नाही, सर्व भावानं नतमस्तक झाले. आणि ज्या बिभीषणजीला प्रभू रामचंद्राची शरणागती पत्करण्याची संधी मिळाली, म्हणजे त्या बिभीषणजीचं किती भाग्य थोर. याच्यासाठी जप, याच्यासाठी तप, व्यासही ग्रंथ आनंद अनंत केले त्या ठिकाणी किंवा आमुप केले, हे सर्व चाललेलं याच्यासाठी. पण ती वेळ किंवा ती संधी बिभीषणजीला मिळाली आणि प्रभू रामचंद्राजीची सर्वस्व भावानं त्या ठिकाणी बिभीषणजीनं शरणागती पत्करली. शरणागती पत्करली त्यानंतर देवाची भेट झाल्यावर भक्ताला काय आनंद प्राप्त होतो, नाथ बाबा पुढे सांगतात,
साधन चतुष्ट संपत्ती साधुनी ब्रह्मार्पण करीती, तैसेच सजीवचारी मुक्ती केले शरणार्थी श्रीराम.
केले शरणार्थी श्रीराम साधुनी चारी मुक्ती. तिथं काहीच पुन्हा शिल्लक राहत नाही महाराज. भक्ती मुक्ती सर्व काही अवस्था भगवंताचे चरण पाहिल्याच्या नंतर सुखरूप आहे साधुजा कोणी सांगा माझ्या पांडुरंगासारिखा, पुन्हा तिथं काही उणी बाजू राहत नाही. सर्व सिद्धीची प्राप्ती होती, सर्व असणाऱ्या काय होतं त्या ठिकाणी असणारी मोक्षाची प्राप्ती होती. अशा भगवंताची शरणागती किंवा त्या ठिकाणी आलिंगन भेट बिभीषणजीला झाली.
ऐसिया परी बिभीषण अनन्य भावे लोटांगण, श्रीरामे उचलून आपण आलिंगन दिधले.
अशा सर्व भावानं विभीषणजीनं आलिंगन दिलं, शरणागती पत्करली. मग अशा भक्ताला भगवंत त्या ठिकाणी काय करतात म्हणले, उचलून घेतात. नव नव प्रेम आलिंगन तर दिलंच, पण त्यालाच जागा कुठं असती त्या भक्ताच्या म्हणले भगवंत पुन्हा त्या भक्ताला असणार काय करत नाहीत, या विश्वातलं दुसरं कुठलंही स्थान न प्राप्त होऊ देता स्वतःच्याच स्वरूपामध्ये विलीन करून घेतात. किंवा प्रेम आलिंगन दिलं प्रभू रामचंद्रानं, उचलून घेतलं, गळा भेट घेतली आणि काय बोलले,
लवण जळा होय भेटी, तैसी दोघा पडले मिठी, विराले रायरांची पोटी, आनंद सृष्टी न समये.
येरा येरांची भेटी झाल्याच्या नंतर देव आणि भक्त ही दोघांची भेट आहे. आणि ही भेट कशी आहे, जसं पाण्यामध्ये मीठ टाकल्याच्या नंतर पुन्हा मीठ शिल्लक राहतंय का? राहतंय नाही का? मग कुठं जातंय? कुठं जातंय? पाणीमय होऊन जातंय. पाण्याचं स्वरूप मिठाला प्राप्त होतंय. जसं देव आणि भक्ताची भेट झाल्यावर भक्ताची देव त्या ठिकाणी होतंय. कारण का, निमित्त त्या प्रतिमा, बरोबर का? देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, तशी भक्ताची अवस्था होती. या भक्त हे देव स्वरूप होतात. आणि म्हणून म्हणले जसं पाण्यात टाकलेलं मीठ विरघळून पाण्याच्या स्वरूपाला प्राप्त होतंय, तशी अवस्था या ठिकाणी येरा येरांची. म्हणजे रामालाही राम पण विसरून गेले, विभीषणजीची काही भक्ती अवस्था होती तेही विसरून गेले, आणि एकरूप अवस्था, एकत्व झालं त्या ठिकाणी, द्वैत राहिलं नाही. म्हणून सांगू लागले,
दोन्ही दीप मिळवल्या ज्योती, दोन्ही मिळून एक होती, तैसे आलिंगिता रघुपती, अद्वैत स्थिती विभीषण.
अद्वैत स्थिती बिभीषणा तैसे आलंगिता बिभीषणा. प्रभू रामचंद्रानं बिभीषणजीला आलिंगन दिलं आणि मग तशी स्थिती झाली. म्हणले कशी? अद्वैत, द्वैत राहिलंच नाही. द्वैताची झाडली गुरवीन ज्ञान त्या कैसे कीर्तन घडेल नामे. हे द्वैत गेलं पाहिजे महाराज, आणि हे द्वैत गेल्याशिवाय अद्वैत स्थिती होत नाही, एकरूपता होता येत नाही. म्हणून ज्यावेळेस बिभीषणजीला प्रभू रामचंद्रानं प्रेमालिंगन दिलं त्या ठिकाणी द्वैत राहिलं नाही, द्वंद्व राहिलं नाही, दुःख राहिलं नाही या विश्वातलं. आणि अशा परमानंदाची प्राप्ती साधुरत्न विभीषणजीला झाली. म्हणून सांगू लागले,
जेवी अलंकारे आपण, सुवर्ण दिदले आलिंगन, ऐसिया स्थिती रघुनंदन, भेटला आपण बिभीषण.
भेटला पण बिभीषणा. आलिंगन दिल्याच्या नंतर म्हणले काय होते बघा, परी जर लोखंडाला लागलं तर काय होतंय? लोखंडाचं सोनं होतंय, पण लोखंडाला परीस होता येतंय का? होय बा, परीस परिसाची जागा देतो का लोखंडाला? सोनं करील हो, पण स्वतःची जागा देत.
तसं संताचं नाही, तसं भगवंताने म्हणले इथं अवस्था काय केली आहे, कृपा कटाक्ष न्याळे आपुल्या पदी बैसवली, अशी अवस्था प्राप्त झाली विभीषणजीला. म्हणून म्हणले सुवर्णाला जशी त्या ठिकाणी असणार काय होती चकाकी यावी त्या ठिकाणी, किंवा त्याला चोवीस कॅरेटची उपमा प्राप्त व्हावी, तशी अवस्था विभीषणजीची झाली.
ऐसे देऊन आलंगन श्रीराम बोलिला गर्जून, सखा माझा तू पूर्ण, जीव प्राण तू माझा.
सखा कुणाला म्हणते? हेची थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची, देवाला भक्ती आवडती व पण कोणची? आपण म्हणतो हेची थोर, जी थोर भक्ती ती. आणि मग अशी भक्ती ज्या भक्ताकडून भगवंताला प्राप्त होती का, तो भक्त देवाचा सखा होतोय. सखा कोणी कुणाला म्हणत नाही. सखा कोण होते? अर्जुन आणि श्रीकृष्ण हे खरे सखा होते त्या ठिकाणी. मग मित्र असावा तर अर्जुनासारखा किंवा सुदामजी आणि भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी, जसं अर्जुनाला श्रीकृष्ण मित्र म्हणून राहिले, पुढे राहिले, पाठीमागे घातलं मित्राला, सर्व असणारा त्याचं काय केला, त्याला विजय प्राप्त करून दिला. तसं किंवा सुदामजीला म्हणले भगवंत धावत आले, गळा भेट दिली, तसं ते सखा होते सखा. तसं या बिभीषणजीला प्रभू रामचंद्राने म्हणले खरा असणारा तू माझा काय आहे, खरा माझा सखा आहे, आवडता भक्त आहे. अशी उपमा बिभीषणजीला दिली, गर्जना केली त्या ठिकाणी आणि प्रभू रामचंद्र पुढे बोलू लागले.
जेवी जळी मिळली साखर, स्वय विरून होय नीर, साखरे उदक केली मधुर, तेवी श्रीरामचंद्र बिभीषण.
तेवी श्रीरामचंद्र बिभीषणा, तेवी त्याप्रमाणे अवस्था बिभीषणजीची प्रभू रामचंद्राने केली. पाण्यामध्ये साखर टाकल्यावर साखरेचं स्वरूप त्या ठिकाणी पुन्हा मूळ स्वरूप राहत नाही, ते पाण्यालाच विलीन होतंय. तसं बिभीषणजीला भेट दिल्याबरोबर भगवंताने या बिभीषणजीची अवस्था अशी केली की पाण्यामध्ये साखर टाकल्याच्या नंतर ती साखर जशी पाणीमय होत या, तसं भगवंताची भेट घेतल्याच्या नंतर भक्ताची अवस्था भगवंतमय होती त्या ठिकाणी. नव्हे भगवंताच्या स्वरूपाला प्राप्त होऊन जाते, पुन्हा मूळ स्वरूप त्या भक्ताचं राहत नाही. ती अवस्था बिभीषणजीची प्रभू रामचंद्रानं केली.
श्रीरामाचे पूर्णपण, भक्ती बिबले संपूर्ण, भक्ती भावाचे गोडपण, बिंबले पूर्ण श्रीरामी.
बिंबले पूर्ण श्रीरामी भक्ती भावाचे गोडपण. भक्ती पाहिजे अंतकरणामध्ये आणि त्याच्यामध्ये भाव असला पाहिजे त्या भक्तीमध्ये. काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची, तसा भावाचं गोडपण. शबरी भिल्ल समाजाची होती, पण तिच्याकडे काय होतं? भाव होता, भाव. म्हणून तिने काय कधी दूध प्रेस केला नव्हता, दात घासले नव्हते, पण गोड बोराजी भगवंतानं खाल्ले, त्याचं कारण आहे त्याच्यातला भाव पाहिला. मग तसं या भावाचं गोडपण असं आहे, त्या भावाच्या गोडपणाचा त्या भावाचा स्वीकार भगवंतानं प्रभू रामचंद्रानं केला बिभीषणजीच्या. कारण देव भक्ताकडे काय बघ, याचा भाव किती शुद्ध आहे. जेही तुमचं असणारी साधना असेल, जीही तुमची वाटचाल असेल, त्याच्यामध्ये असणारा तुमचा शुद्ध भाव पाहिजे, शुद्ध भाव पाहिजे, त्याच्यामध्ये मिक्स नाही चालत, शुद्ध अंतःकरणाची भक्ती पाहिजे या. म्हणून म्हणजे काही नलगे, बाकी काही लागत नाही, फक्त भावच कारण आहे या. आणि कुठल्याही ठिकाणी जा, ज्यावेळेस तुमचा शुद्ध भाव असेल, शुद्ध ज्याचा झाला भाव दुरी नाही देव त्याला, अशी अवस्था होती या. भाव शुद्ध झाला का देव जवळच असतो या. तुझा आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी, अशी अवस्था आपली आहे. म्हणून शुद्ध भाव अर्पण केल्याबरोबर किंवा त्या भावाचा स्वीकार भगवंत भक्ताचा करत असतात. आणि तीच अवस्था इथं बिभीषणजीची केली प्रभू रामचंद्रानं. आणि शुद्ध भावाचा जो काही परमानंद आहे, श्रेष्ठ आनंद आहे, त्या आनंदाची प्राप्ती बिभीषणजीला झाली.
ऐसिया परी दोघे जण पूर्ण पाहुनी समाधान. हरके जुनी बिभीषण काय आपण बोलत.
बिभीषणजीला आनंद झाला. आणि नुसता भक्तालाच आनंद होत नाही देवाला भेटून, तर देवाला पण तेवढाच आनंद होतो. आणि मग हर हर्ष उल्हासामध्ये आनंदी वृत्तीनं बिभीषणजी त्या प्रभू रामचंद्रांना त्या ठिकाणी बोलू लागले. हर्ष उल्लसित अंतःकरण झालं, काही या विश्वातला दुसऱ्या कुठल्या सुखाची गरज नाही, भगवंतानं माझा स्वीकार केला, माझा अंगीकार केला. कारण अंगीकार ज्याचा केले नारायण, निंदे ते वंदे तेने केले. या विश्वामध्ये जे निंदनीय असतात का, पण भगवंताच्या जर पायरीशी गेले, भगवंतानी जर त्यांचा अंगीकार केला तर ते वंदनीय होतात. राक्षस कुळामध्ये जन्म बिभीषणजीचा आहे, पण अंगीकार कुणी केला? ब्रह्मांडाचे नायक मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राने अंगीकार केला. मग वंदनीय अवस्था झाली बिभीषणजीची. आनंद गगनात मावेना बिभीषणजीचा. आणि आनंदाच्या भरामध्ये प्रभू रामचंद्राला काही संवाद करू लागले.
राक्षस मारवयाची निज ख्याती, मुख्य मुख्य धुररण पडिती. मुख्य मुख्य धुररणी पडिती, तैसे सांगून मी युक्ती रणसमाप्ती राक्षसा.
हो, मग म्हणले राक्षस या मायावी राक्षसांना कसं मारायचं, जी काही असणारे धूर आहेत, युद्धामध्ये असणारे ख्यातनाम आहेत, वरिष्ठ आहेत, बलाढ्य आहेत, शक्तिशाली आहेत, यांची काय युक्ती केल्याच्या नंतर यांचा अंत होतोय, यांचा निपांत होतोय, अशा काही युक्त्या रामा मी तुम्हाला सांगन, जेणेकरून तुम्हाला या युद्धामध्ये यश प्राप्त होईल आणि या युद्धामध्ये सर्व राक्षसांचा अंत होईल. अशी काही युक्ती, असे काही विचार मी तुम्हाला सुचवतो, असे बिभीषणजी बोलतात.
दुर्गी गवया झडझंडा, युक्ती जाणे मी गाडा. परिते नाचले वनरा पुढा, उडोनी कडा चढतील.
या दुर्गावरती, या लंकेवरती कोणत्या मार्गाने जायचं, काय करायचं, ही सर्व युक्ती, सर्व कार्य मला ज्ञात आहे हो महाराज म्हणले रामा, परंतु तुमच्या या राम भक्तापुढं, तुमच्या या वानर सैन्यामुळं या सर्व असणाऱ्या या राक्षसाच्या युक्ती काही चालणार नाहीत त्या ठिकाणी, असंही बिभीषणजी आणि प्रभू रामचंद्राला बोलू लागले.
सवेग करून या उडान, दुर्गिरी गतली वान्य रंगन. तेथे माझी युक्ती कोण मूर्खपणे.